काल सायंकाळी तेरणा पट्ट्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने तेर येथील तेरणा नदी ही ओसंडून वाहत आहे. मागील 10 ते 15 दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने काल अचानक सुरुवात केल्याने येरमाळा, तेरखेडा, वाशी पट्ट्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे तेरणा धरण ओव्हरफ्लो झाल्याने ओसंडून वाहत आहे. नदीकाठच्या गावांना यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पाहणी करून सतर्कतेचा इशारा दिला आहे. तसेच प्रशासनाला आमदार पाटील यांनी तत्काळ या भागातील पंचनामे करून नदीकाठच्या लोकांना इतर ठिकाणी हलविण्याची प्रक्रिया तत्काळ सुरू करावी असे आदेश दिले आहेत. यामुळे या भागातील सोयाबीन पीक हे पाण्याखाली गेले आहे. शासनाने याची तत्काळ दखल घेऊन या भागातील शेतकऱ्यांना तत्काळ मदत करावी असे देखील आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या भागात केले आहे.